सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. भंतेजी, बौद्ध धर्मगुरू हे आमच्यासाठी आदराचं स्थान आहे आणि राहणार. प्रामाणिकपणे जे धम्माचा प्रसार करतात त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या मदतीसाठी कधीही तयार आहोत. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. पण काल एक व्हिडिओ बघितला फेसबुकवर, भंतेचं चिवर घालून. तुमच्या श्रद्धेला आमचा विरोध नाही, पण हे जे चाललंय ना इव्हेंट, तो एक राजकीय पक्ष स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहे. शंकराचार्य सुद्धा त्यांच्यावर नाराज आहेत, तो त्यांचा विषय, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. पण काल एका भंतेजींनी व्हिडिओ टाकला की आज आम्ही अयोध्येमध्ये आलेलो आहोत, प्रसन्न वाटतंय, असं वाटतंय, तसं वाटतंय. तर ही जी भंतेजीच्या नावाखाली भंतेजींचं चिवर ज्यांनी पांघरून ही जी मनुवादीची पिलावळ आहे, हे ते आहेत. तर असल्या भंतेजींचा पर्दाफाश करणं गरजेचं आहे. बौद्ध धर्म तुम्हाला मूर्तीची पूजा करायला सांगतच नाही, मग तुम्ही तिथं कशाला झक मारा गेले का? तिथून तुम्ही कुठला संदेश देताय? असल्या भंतेजींचं चिवर उघडून ह्यांना नागडं करून मारलं पाहिजे. ॲक्च्युली हे खरे भंते नाहीत, ह्यांना भंतेजीचं चिवर घालून तिथं उभं केलेलं आहे एक गैरसमज पसरवण्यासाठी. त्या गोष्टीचा तर मी जाहीर निषेध करतोच, पण ज्यांनी अशा गोष्टी केल्यात त्यांना नागडं करणं गरजेचं आहे. ही जी मनुवादी व्यवस्था आहे भयानक आहे. भंतीची चिवर घालतील, कुणाला अजून कसला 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 पेहराव करून काही गोष्टी भांडणं लावण्याच्या, वेगळा प्रसार करण्यासाठी तरबेज आहेत. तो त्यांचा प्रश्न राहिला, पण आपण सावध राहिलं पाहिजे. असले भंतेजी कुठं दिसले तर त्यांना त्यांची लायकी दाखवणं गरजेचं आहे. जे प्रामाणिकपणे धम्माचं काम करतात, प्रसार करतात, उपाशी पोटी भंतेजी फिरणारे आहेत, ते खरे भंतेजी. पण अशा ठिकाणी जाऊन ते काहीतरी बाईट देतात ना, तर अशा भंतेजींना सोडता कामा नये. ही मनुवादी पिल्लावळ त्यांच्यासोबत राहून वेगळं काहीतरी कांड करणारी ही पिलावळ उभी केलेली चिवर घालून. तर अशापासून सावध राहणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. अशा भंतेजींना त्यांची लायकी दाखवण्याचं आपलं कर्तव्य आहे. कारण बोललं तर पाहिजे, बोललं पाहिजे. आणि अशा अशा मनुवादी पिलावळी ज्या वेगळा प्रसार करतात अशांना बी ठोकलं पाहिजे. काही गैरसमज पसरवायचा, तिथं जाणारे भंते हे भंतेजी नाहीतच, हे सगळ्यांनी पहिलं लक्षात घ्या. ते उगाच चिवर पांघरून उभे केलेले एक भावलेत मनुवादी पिलावळीचे, एवढं सगळ्यांनी लक्षात घ्या. तुम्ही मात्र बाबासाहेबांच्या धम्मावर, बाबासाहेबांच्या विचारावर, गौतम बुद्धांच्या विचारावर ठाम राहा, त्यातच तुमचं कल्याण आहे. मंदिरात जाऊन घंटा वाजवायचा नाही, शाळेत जाऊन लोकांच्या हातात घंटा द्यायचं काम करायचे. एवढंच सांगतोय. जय भीम, जय संविधान.